नमस्कार. थायलंडमधील काचेच्या स्कायवॉकवर एका पायावरती उभे राहून काढलेला हा फोटो आहे. हां, पण पहिल्यांदा या काचेवरती पाऊल देताना चांगलीच भीती वाटली होती. तर या स्कायवॉकविषयी जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. थायलंड म्हटलं की आपल्याला माहिती असतात ते इथले सुंदर सुंदर बीचेस. पण थायलंडमधलं असं एक प्रोव्हिन्स जे नदीकिनारी वसलेलं आहे आणि नुसतंच नदीकिनारी वसलेलं नाही तर चारी बाजूनी डोंगरांनी वेढलेलं असं हे शहर आहे. तर याचं नाव आहे कांचनाबुरी. आणि याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे थायलंडची जी राजधानी आहे बँकॉक, त्या शहरापासून अवघ्या 2 ते 2.5 तासाच्या अंतरावरती हे शहर आहे आणि तिथेच आपल्याला हा स्कायवॉक पाहायला मिळतो. कांचनाबुरीमध्ये अतिशय प्रसिद्ध अशी नदी म्हणजे रिव्हर क्वाय. तर 3 नद्यांचा जिथे संगम होतो त्या ठिकाणी हा स्कायवॉक बांधण्यात आलेला आहे. रिव्हर क्वाय, मेक्लॉंग आणि रिव्हर पाची अशा 3 नद्या जिथे एकत्र येतात त्या ठिकाणी हा स्कायवॉक बांधण्यात आलेला आहे. या स्कायवॉकची उंची आहे 12 मीटर आणि याची जी लांबी आहे ती आहे 150 मीटर्स. खूप असा सुंदर व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे आजूबाजूचे डोंगर, वाहणारी नदी आणि आपण ह्याच्यावरनं चालताना सुद्धा आपल्याला ती अशी नदी खाली दिसत असते. तर खूप मस्त वाटतं. सुरुवातीला थोडीशी भीती वाटते पण नंतर खूप छान वाटतं ह्यावरती चालायला. इथे आपल्याला असे सॉक्स दिले जातात घालायला आणि शूज अलाउड नसतात. त्यानंतर आपल्याकडे ज्या काही बॅग्स असतील, जे काही बिलॉंगिंग्स तुमचं आहे ते सगळं आपल्याला लॉकरमध्ये खाली ठेवावं लागतं. लिफ्टने वर यायच्या आधी खाली एक लॉकर आपल्याला दिलं जातं प्रत्येकाला सेपरेट आणि त्यामध्ये आपल्या सगळ्या वस्तू आपण ठेवायच्या. अगदी ट्रायपॉडसुद्धा अलाउड नसतो, म्हणजे फक्त फोन आणि जर तुमच्याकडे कॅमेरा असेल तेवढंच तुम्ही इथे घेऊन येऊ शकता. इथली एंट्रन्स फी आहे 60 बाट आणि लहान मुलांसाठी एंट्री फ्री आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण इथे येऊ शकतो. आणि आता थोडीशी वेकेशन असल्यामुळे गर्दी जास्ती आहे, त्यामुळे थोडा वेळ आपल्याला लाईनमध्ये उभं राहावं लागतं. पण तसं सुसह्य आहे, म्हणजे आजूबाजूचं वातावरणही खूप छान आहे, त्यामुळे लाईनमध्ये उभं राहतानाही तुम्हाला फार काही त्रास होत नाही. तर शांतपणे आपण इथे येऊन आणि हे सगळा हा जो व्ह्यू आहे तो एन्जॉय करू शकतो.
कांचनाबुरीमध्ये ना पाहण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे मला जेवढं शक्य आहे ना तेवढं मी तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करीन. पण त्याआधी ह्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. आणि दुसरं म्हणजे हा स्कायवॉक तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत अवश्य पोचवा. आजचा वर्षाचा शेवटचा दिवस आहे, तेव्हा आजचा दिवस तर मस्त आनंदात घालूया आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं सुद्धा जल्लोषामध्ये स्वागत करूया. तर आता आपली भेट थेट पुढच्या वर्षी, तोपर्यंत नमस्कार, बाय.